हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशिवराय जयशिवराय राज बुला काय झालंय बोल बोल साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय कुठे हा माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच त्याच्या होता काँग्रेसने दिलं तर हा

बारखेज्याला पाडतो त्याला पाडतो मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गे राजभाऊ अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळा वर्षी घेतली राजूभाऊनी अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे विरोधात काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला लो मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्याराव्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला म्हणून दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणू दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका माझं मनोज दादा काय बोलले काय बोललेत म्हणजे नाही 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 तुमच्या अजून का नीटी एसबीसी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाही सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होत एसआयटी चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे आय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग काय संपलं नसतं त्या माणसाकड नाही संपाय नसतो सुद्धा हा त्याच्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून सरकारवर दबाव टाकून ओबीसी मधून आरक्षण मागा की हो आज पत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले भाऊ ती आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं मुंबईला पत्र घेऊन की उभीतला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावा सगळ्या आमदारांना तिथे बोलायला हवा की महाराजा समाजाला उभीषितला आरक्षण द्या याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवून म्हणून काढले मेल मेन केला उद्या मुंबईत राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते आज लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या तुम्हाला सांगतो मी ह्या समाजाला रिशेबल करायचं चालू आहे आमचं काय दुश्मन नाही हा ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं